लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राजकीय घडामोडींना वेग. पंतप्रधान आज केरळ आणि तामिळनाडूमध्ये करणार प्रचार. बिहारमध्ये एनडीए आघाडी लोकसभेच्या सर्व चाळीस जागा लढवणार. घटक पक्षांबरोबर झालेल्या चर्चेत जागा वाटपाबाबत झाली सहमती. काँग्रेस कार्यसमितीची आज नवी दिल्लीत होणार बैठक. लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाचा जाहीरनामा करणार निश्चित. प्रत्येक निवडणूक रोख्याचा क्रमांक स्टेट बँकेनं निवडणूक आयोगाला सादर करावा. स्टेट बँकेनं कुठलीही माहिती न लपवता सर्व तपशील द्यावा. सर्वोच्च न्यायालयाचे स्टेट बँकेला निर्देश. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं मुंबई मनपाचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांच्यासह सहा राज्यातील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे दिले निर्देश. नागरिकत्व सुधारणा कायद्याला प्रतिबंध करण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. आणि सरकारनं आजवर केलेल्या जनहिताच्या कामांना जनता योग्य तो न्याय देईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राजकीय घडामोडी वेगानं सुरू असून सर्वच राजकीय पक्ष निवडणूक प्रचारात गुंतले आहेत. याच मालिकेत भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केरळमध्ये पलक्कड इथं रोड शो करणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान तामिळनाडू इथं जाणार असून सेलम इथं एका निवडणूक प्रचार सभेमध्ये ते प्रचार करतील. तत्पूर्वी काल पंतप्रधानांनी तेलंगण आणि कर्नाटकमध्ये प्रचारसभा घेतल्या. तसंच तामिळनाडूमध्ये कोइंबतूर इथं रोड शो देखील केला होता. बिहारमध्ये एनडीए आघाडी लोकसभेच्या सर्व चाळीस जागा लढवणार असून घटक पक्षांबरोबर झालेल्या चर्चेत जागा वाटपाबाबत सहमती झाली आहे, अशी माहिती भाजपा नेते विनोद तावडे यांनी पत्रकारांना दिली. यापैकी सतरा जागा भाजपा, सोळा जागा जनता दल युनायटेड, पाच जागा लोकजनशक्ती पार्टी लढवणार असून उर्वरित जागा हिंदुस्थानी अवामी मोर्चा आणि राष्ट्रीय लोकमोर्चा हे घटक पक्ष लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या सर्व जागा एनडीए आघाडी जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भाजपा नेते अमित शहा आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी निश्चित करण्यासाठी विविध राज्यांच्या गाभा समितीसोबत बैठक झाली. याआधी झालेल्या केंद्रीय निवडणूक समिती बैठकीत दोनशे साठ उमेदवारांच्या नावांची घोषणा करण्यात आली होती. पुढच्या गाभा समितीच्या बैठकीत उर्वरित उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. काँग्रेस कार्यसमितीची आज नवी दिल्लीत बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाच्या जाहीरनाम्याला यामध्ये अंतिम रूप दिलं जाईल. कार्यसमितीच्या बैठकीनंतर पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची देखील बैठक होणार आहे. यामध्ये एकोणीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या सात टप्प्यांच्या लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाच्या उर्वरित उमेदवारांची नावं निश्चित केली जातील. काँग्रेसनं आतापर्यंत दोन वेगवेगळ्या याद्यांमधून एकूण ब्याऐंशी उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. निवडणूक रोखे प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात काल सुनावणी झाली. प्रत्येक निवडणूक रोख्याचा क्रमांक स्टेट बँकेनं निवडणूक आयोगाला सादर करावा, स्टेट बँकेने कुठलीही माहिती न लपवता सर्व तपशील द्यावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं स्टेट बँकेला दिले आहेत. एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या रोख्यांची माहिती सार्वजनिक करण्याची मागणी न्यायालयानं फेटाळून लावली. बँकेनं गुरुवारपर्यंत प्रतिज्ञापत्र दाखल करावं असं न्यायालयानं म्हटलं आहे. बँकेकडून डेटा मिळाल्यावर निवडणूक आयोगानं तो संकेतस्थळावर प्रसिद्ध करावा असं न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायालयात स्टेट बँकेची बाजू मांडणारे ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांनी बँकेची भूमिका स्पष्ट केली. रोख्यांचे क्रमांक देण्यात बँकेला कुठलीही समस्या नाही, मात्र मागच्या आदेशावरून हे स्पष्ट झालं नाही की आयोगाला कुठली माहिती द्यायची आहे असं त्यांनी सांगितलं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश दिले आहेत. आयोगानं गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, हिमाचल प्रदेश तसंच उत्तराखंड या सहा राज्यांच्या गृहसचिवांच्या बदल्यांचे आदेश दिले आहेत. आयोगानं बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल तसंच अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त यांच्या बदल्यांचे आदेश दिले आहेत. मिझोराम आणि हिमाचल प्रदेशच्या सामान्य प्रशासनिक विभागाच्या सचिवांची बदली करण्याचे आदेशही आयोगानं दिले आहेत. पश्चिम बंगालच्या पोलीस महासंचालकांना हटवण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आता लोन प्रोसेसिंगसाठी इतका उशीर? हे सगळं ना तुम्हाला नाही जमणार.
घे, तूच कर.
हे पहा तुम्ही गप्प राहा.
आता बास.
इकडे या. काय झालं?
फायनान्शियल ॲसेट्सचं प्रमाण द्यायचंय, या कारणामुळे लोन अडकलंय.
बघा, अकाउंट ॲग्रिगेटरशी जोडले जा. अकाउंट ॲग्रिगेटर बँक्स वगैरेंजवळ उपलब्ध असलेली तुमची वित्तीय माहिती तुमच्या स्पष्ट सहमतीने कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांबरोबर शेअर केली जाते.
बाबा, हे खूप सोपं होतं.
आरबीआय सांगते.
जाणकार बना.
सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. नागरिकत्व सुधारणा कायद्याला प्रतिबंध करण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. इंडियन युनियन ऑफ मुस्लिम लीगनं कायद्यातल्या तरतुदींवर प्रतिबंध घालण्याची मागणी केली आहे. या कायद्याच्या माध्यमातून मुस्लिम समाजाविरोधात कोणतीही कठोर कारवाई होऊ नये अशी मागणी या याचिकाकर्त्यांनी केली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तुरुंगात असलेले आम आदमी पक्षाचे नेते संजय सिंह यांच्या जामीन अर्जावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं संजय सिंह यांना मनी लॉन्ड्रिंग आणि दिल्ली मद्य धोरण प्रकरणात जामीन द्यायला नकार दिला होता. दिल्ली उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला संजय सिंह यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्यापूर्वी सव्वीस फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयानं तपास संस्थांना नोटीस जारी करून आपलं उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्याचप्रमाणे दिल्ली अबकारी कर धोरण प्रकरणात सक्तवसुली संचालनालयानं केलेल्या अटकेच्या विरोधात भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के कविता यांनी केलेल्या याचिकेवर देखील आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. दिल्लीच्या एका न्यायालयानं सोळा मार्च रोजी कविता यांना एका आठवड्याची ईडी कोठडी दिली होती. दक्षिणेतल्या मद्य व्यापाऱ्यांच्या एका गटासोबत कविता यांचे संबंध होते आणि दिल्लीतल्या अबकारी कर धोरणाअंतर्गत मोठी भूमिका बजावण्याचे त्यांचे प्रयत्न होते, असा आरोप सक्तवसुली संचालनालयानं केला आहे. मेक इन इंडिया अभियानाचा भारताच्या निर्यातीवर लक्षणीय प्रभाव दिसून येत आहे. फेब्रुवारी महिन्यातील निर्यात वीस महिन्यांच्या उच्चांकी स्तरावर पोहोचली आहे. अमेरिका, युएई, सिंगापूर आणि दक्षिण आफ्रिका या देशांमध्ये भारतातून निर्यात वाढली आहे. जानेवारी महिन्यात भारतातून स्मार्टफोनची सर्वाधिक निर्यात अमेरिकेला करण्यात आली. एप्रिल दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान अमेरिकेला एकूण चार पूर्णांक एक दशांश अब्ज डॉलर्सच्या स्मार्टफोन्सची निर्यात झाली. स्मार्टफोनसह इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनांची निर्यात फेब्रुवारी महिन्यात चौपन्न पूर्णांक आठ दशांश टक्के वाढली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कमी वेळात जास्त नफा, बस एका क्लिकवर. कमाल आहे. फसला.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. राज्यात महायुती सरकारनं गेल्या पावणे दोन वर्षात शेती, उद्योग यांसह वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती साधली असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. मुंबईत मुख्यमंत्र्यांनी काल प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना हे सांगितलं. आधीच्या सरकारकडून जी विकास कामं रखडली होती ती कामं वेगवान पद्धतीनं पूर्ण करून बंद पडलेल्या प्रकल्पांना सरकारनं चालना दिली असं ते म्हणाले. राज्य सरकारच्या या कार्यपद्धतीला जनता योग्य तो न्याय देईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
केंद्रातलं भाजप प्रणित सरकार आणि राज्यातलं महायुतीचं सरकार या डबल इंजिनमुळे राज्याचा विकास साध्य झाला असं ते म्हणाले. यावेळी विरोधकांवर टीका करत आत्मविश्वास गमावलेली अशी इंडी आघाडी असल्याचं ते म्हणाले. विरोधकांकडे कोणताही नेता, नेतृत्व आणि अजेंडा नाही असंही ते म्हणाले.
कॅबिनेटमधून जवळपास पाचशे निर्णय आम्ही राज्य सरकारने घेतलेले सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय तेही आपल्या समोर आहेत. <clears throat> आणि म्हणून एक प्रॉस्पेरिटी, एक पॉझिटिव्हिटी या राज्यामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न जो होता त्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. लोकांमध्ये एक सरकारच्या बाबतीमध्ये एक पॉझिटिव्ह परसेप्शन तयार झालेलं आहे. एक ॲक्सेसेबल सरकार आणि प्रो पीपल सरकार, प्रो ॲक्टिव्ह सरकार अशी जी काही सरकारच्याबद्दल एक भावना आणि परसेप्शन लोकांमध्ये क्रिएट झालेलं आहे, यासाठी नक्कीच याचा फायदा आम्हाला येणाऱ्या आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये नक्की होईल. I N D I A India Alliance, विश्वास गमावलेला विरोधी पक्ष, ना त्यांच्याकडे नेता, ना त्यांच्याकडे नीती, ना त्यांच्याकडे काही अजेंडा. आणि म्हणून आज इकडे मोदीजींच्या समोर एक मोदी द्वेष फक्त त्यांच्या भाषणातून दिसत होता.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल हिंगोली जिल्ह्यातील वसमत इथं कुटुंब संवाद दौऱ्यानिमित्त शिवसैनिकांशी संवाद साधला. यावेळी खासदार संजय राऊत, खासदार संजय जाधव, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. हिंगोली हा आमचा बालेकिल्ला आहे आणि राहणारच असं सांगत आमच्या पक्षातून जे बाहेर पडले त्यांनी निवडणुकीला उभं राहावं असं आवाहन ठाकरे यांनी केलं आहे. इंडी आघाडीच्या माध्यमातून देशात आता अच्छे दिनऐवजी सच्चे दिन येणार आहेत असं म्हणत त्यांनी भाजपावर टीका केली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या मुंबईतल्या यात्रेमुळे राज्य सरकार घाबरलं आहे असा टोला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुंबईत पत्रकार परिषदेदरम्यान लगावला. यावेळी त्यांनी भाजपावर आरोप करत भाजपाची हिंदुत्वाची भूमिका नकली आहे अशी टीका केली. या सभेदरम्यान राहुल गांधी यांनी सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन दिलेल्या पंचवीस हमी पूर्ण करण्यासाठी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील आहे असं देखील ते म्हणाले. येत्या एक दोन दिवसात काँग्रेसची यादी जाहीर केली जाईल असं देखील पटोले यांनी म्हटलं आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं दोन वेगवेगळ्या प्रकरणी समन्स पाठवलं असून दिल्ली मद्य धोरण घोटाळा आणि दिल्ली जल बोर्डमधील कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी समन्स बजावण्यात आलं आहे. काल केजरीवाल यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश ईडीकडून देण्यात आले होते. ईडीचं समन्स अवैध असल्याचं सांगत ईडीसमोर हजर राहायला केजरीवाल यांनी नकार दिला आहे. याआधी केजरीवाल यांना आठ वेळा समन्स बजावण्यात आलं होतं.
दिल्ली मद्य धोरण निर्मिती आणि अंमलबजावणीतून लाभ मिळवण्यासाठी भारत राष्ट्र समिती पक्षाच्या आमदार के कविता यांनी कथित रूपानं अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि इतर आप नेत्यांच्या सोबतीनं षडयंत्र रचल्याचा आणि त्याचा मोबदला म्हणून आपच्या नेत्यांना शंभर कोटी रुपये दिल्याचा दावा ईडीनं केला आहे. दोन हजार बावीसमध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक करण्यात आलेले दिल्लीचे माजी मंत्री सत्येंद्र जैन यांचा जामीन अर्ज सर्वोच्च न्यायालयानं नाकारला. या अर्जावरील नियमित सुनावणी दरम्यान न्यायालयानं त्यांना त्वरित आत्मसमर्पण करण्याचे निर्देश दिले. मे दोन हजार तेवीसमध्ये वैद्यकीय कारणास्तव त्यांना जामीन देण्यात आला होता. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर घोटाळा प्रकरणातील आरोपी ख्रिश्चन मिशेल यानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी घेण्यास न्यायालयानं नकार दिला आहे. ब्रिटिश शस्त्रास्त्र सल्लागार मिशेल यानं तुरुंगातून आपली तात्काळ मुक्तता करावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ज्या कलमाखाली आपल्याला शिक्षा झाली आहे त्या अंतर्गत पाच वर्षांच्या शिक्षेची तरतूद असून आपण आजवर पाच वर्ष तीन महिन्यांचा तुरुंगवास भोगला आहे असं मिशेल यांनी आपल्या याचिकेत म्हटलं होतं. मात्र कलम बत्तीस अंतर्गत या याचिकेवर सुनावणी घेता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील दृढ भागीदारीच्या अनुषंगानं दोन्ही देशांमधील द्विपक्षीय त्रिसेवा मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव टायगर ट्रायम्फ चोवीस या अभ्यास सरावाला पूर्व सागरी किनाऱ्यावर आजपासून सुरुवात झाली. हेलिकॉप्टर आणि लँडिंग क्राफ्टसह अनेक जहाजं, भारतीय नौदलाची विमानं, भारतीय लष्कराचे जवान, वाहनं आणि तत्पर प्रतिसाद देणारे वैद्यकीय पथक, भारतीय हवाई दलाची विमानं तसंच हेलिकॉप्टर या सरावात सहभागी झाले आहेत. यू एस नौदलाचं जहाज अमेरिकेचं प्रतिनिधित्व करत असून या सरावात नौदल आणि लष्कर देखील सहभागी झालं आहे. दोन्ही देशांच्या सैन्यामध्ये वेगवान आणि योग्य समन्वय सक्षम करण्यासाठी आवश्यक मानक कार्यप्रणाली सुधारण्यासाठी या सरावाचं आयोजन करण्यात आलं आहे. चोवीस मार्चपर्यंत पहिल्या टप्प्यात दोन्ही देशातील नौदलाचे जवान प्रशिक्षण दौरे, विषय तज्ज्ञांची देवाणघेवाण, क्रीडा स्पर्धा आणि सामाजिक संवाद यामध्ये सहभागी होतील. एकतीस मार्चपर्यंत हा अभ्यास सराव सुरू राहणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल अमेरिकेचे संरक्षण मंत्री लॉयड ऑस्टिन यांच्याबरोबर दूरध्वनीवरून संवाद साधला. दोन्ही नेत्यांनी यावेळी द्विपक्षीय मुद्दे, प्रादेशिक सुरक्षा आणि संरक्षण सहकार्य याबाबत चर्चा केली. गेल्या वर्षी पूर्ण झालेल्या भारत अमेरिका संरक्षण सहकार्य आराखड्याची अंमलबजावणी करण्याच्या पर्यायांवर देखील दोन्ही मंत्र्यांनी चर्चा केली. हिंद महासागर क्षेत्रात चाचेगिरीला प्रतिबंध घालण्यात भारतीय नौदलाच्या महत्त्वपूर्ण भूमिकेची अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांनी प्रशंसा केली.
भारताचा अस्वस्थ शेजार हे एक देशापुढचं मोठं आव्हान असून यामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो, असं मत सरसेनाध्यक्ष जनरल अनिल चौहान यांनी व्यक्त केलं. ते काल पुणे विद्यापीठात आयोजित चीनचा उदय आणि त्याचे जगावरील परिणाम या परिसंवादात बोलत होते. चीनच्या तुलनेत आपली तीनही दलं अत्याधुनिक यंत्राची कास धरत असून यात आपण परिपूर्ण कामगिरी केली आहे, असं ते म्हणाले. नवीन तंत्राच्या सहाय्यानं युद्धनीती आखण्याबाबतही सशस्त्र दलं सातत्यानं काम करत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. विविध देशात आर्थिक गुंतवणुकीच्या माध्यमातून चीन आपलं साम्राज्य वाढवत आहे. विशेष करून सामरिक भागामध्ये वर्चस्व वाढवून छोट्या देशांना आपल्या आधिपत्याखाली आणण्याचं काम चीननं केलं आहे. त्यामुळे प्रशांत महासागर क्षेत्रात आणि व्यापारात भारताला आपल्या क्षमता आणखी बळकट करणं गरजेचं आहे, असं सेनाध्यक्ष जनरल चौहान यांनी सांगितलं. राज्याचे लोकआयुक्त निवृत्त न्यायाधीश व्ही मु कानडे आणि उपलोक आयुक्त संजय भाटिया यांनी काल राजभवनात राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेऊन आपल्या कामकाजासंबंधीचा पन्नासावा वार्षिक एकत्रित अहवाल सादर केला. या अहवालानुसार दोन हजार बावीस या अहवालाधीन वर्षात लोकायुक्त कार्यालयाकडे पाच हजार पाचशे तीस नवीन तक्रारी नोंदवण्यात आल्या. वर्षाच्या सुरुवातीला तीन हजार चारशे पंधरा प्रकरणं प्रलंबित होती. दोन हजार बावीसमध्ये एकूण आठ हजार नऊशे पंचेचाळीस प्रकरणं कार्यवाहीकरता उपलब्ध झाली. त्यापैकी नोंदणी केलेली चार हजार तीनशे बासष्ट प्रकरणं वर्षभरात निकाली काढली आणि दोन हजार बावीसच्या वर्षाअखेरीस चार हजार पाचशे त्र्याऐंशी प्रकरणं प्रलंबित राहिली, अशी माहिती या अहवालात नमूद करण्यात आली आहे. ठाणे पोलिसांनी धडक कारवाई करत वाराणसी इथून सुमारे सत्तावीस कोटी रुपयांच्या अंमली पदार्थांचा साठा जप्त केला आहे. ठाणे पोलीस आणि वाराणसी पोलीस यांनी मिळून ही कारवाई केली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार वाराणसी जिल्ह्यातल्या भगवतीपूर या ठिकाणी कारखान्यावर धाड टाकून अंमली पदार्थ आणि इतर साधनसामग्री जप्त केली. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, असं आपल्याकडे म्हटलं जातं. कित्येक शोधांचं मूळ या संकल्पनेत दिसून येतं. विजेच्या समस्येवर उपाय म्हणून जालना जिल्ह्यात घनसावंगी तालुक्यातल्या श्रीपद धामणगावचे रहिवासी असलेल्या सुनील शिंदे यांनी बुद्धिमत्तेचा वापर करून चक्क सायकलच्या पॅडलवर चालू शकणारी पिठाची गिरणी तयार केली आहे. पाहूया या अभिनव प्रयोगाविषयी.
एखाद्या समस्येवर तोडगा काढायचा असेल तर बुद्धिमत्ता आणि जिद्द महत्त्वाची असते हे दाखवून दिलंय जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या श्रीपत धामणगावचे रहिवासी असलेल्या आणि फक्त आठवीपर्यंत शिक्षण झालेल्या सुनील शिंदे यांनी. सुनील शिंदे यांच्याकडे पारंपरिक सतरा एकर शेती आहे, पण गावात असलेल्या विजेच्या नेहमीच्या समस्येला त्रासून त्यांनी बुद्धिमत्तेचा वापर करत चक्क सायकलच्या पॅडलवर चालू शकणारी पिठाची गिरणी तयार केली.
विशेष म्हणजे या गिरणीतून तयार होणारं पीठ हे नैसर्गिक पद्धतीनं जात्यावर तयार होणाऱ्या पिठाप्रमाणेच आहे. यामुळे धान्यातली जीवनसत्वही नष्ट होत नाहीत आणि व्यायामसुद्धा उत्तमरित्या होऊ शकतो.
लाईटची खूप समस्या असायची आणि दोन हजार पंधरामध्ये खूप पोल पडले आणि पंधरा दिवस लाईट नव्हते. तर आणि तांदूळ खायची घरी सवय नव्हते, म्हणून घरी जे जातं होतं उपासासाठी यासाठी आपण त्याचा वापर करायचो, भगर दळण्यासाठी किंवा असं. तर मग घरच्या मंडळींना मुलींना मिळून त्याच्यावरलं ज्वारी दळली आणि भाकरी केल्या. तर त्या भाकरी खूप टेस्टेड लागल्या. म्हणजे इतक्या टेस्ट का लागल्या असं आईला विचारलं तर आईनं सांगितलं की हे घरच्या जात्यावरलं पीठ आहे आणि हे गरम होत नाही, म्हणून त्या अन्नातले जे एवढे सत्व जीवनसत्व आहे ते कायम जशाला तसे पिठात मिळतात आणि त्यामुळं याची टेस्ट कधी बी चांगली राहते.
ही गिरणी तयार करण्यासाठी त्यांना असंख्य अडचणी आल्या. जालन्यातले प्रसिद्ध उद्योजक सुनील रायथट्टा यांनी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं. तब्बल पाच वर्ष बारीक सारीक गोष्टींवर काम करून त्यांनी परिपूर्ण अशी गिरणी बनवली. जालना जिल्ह्यात दोन ठिकाणी मिळणाऱ्या विशिष्ट दगडाचाच ते या गिरणीच्या जात्यासाठी उपयोग करतात.
असं ठरलं की बा याच्यात काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे आणि ह्या जात्यावरलं पीठ आपल्याला कायम मिळायला पाहिजे, तर याच्यात सुधारणा करून आपण काय केलं पाहिजे म्हणून त्याचा शोध सुरू केला. मग त्याचे गिअर त्या मिळवणं, त्याच्या सॉफ्टिंग ते कशा लावल्या पाहिजे, सायकलला काय काय साहित्य वापरावं लागेल, तर ते आपण घरच्यासाठी दोन हजार सोळामध्ये पहिली गिरणी तयार केली. गावात घरी वापरली, चार पाच वर्ष घरच्यासाठी वापर केला.
सध्या त्यांना जालना शहराबरोबरच पुणे, मुंबई, नाशिक तसंच इतर राज्यांमधून देखील मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. त्यांच्या या गिरणीचं महत्त्व कळल्यामुळे त्यांना थेट अमेरिकेच्या वॉशिंग्टन इथून सुद्धा ही गिरणी तयार करून पाठवण्याची मागणी केली गेली आहे. गेल्या तीन महिन्यात सुनील यांनी पंचावन्न गिरण्यांची विक्री केली गेली. आता ही मागणी वाढू लागल्यामुळे सुनील यांनी जालना औद्योगिक वसाहतीत एक शेड भाड्यानं घेऊन गिरणी निर्मितीचं स्वतंत्र युनिटच सुरू केलंय. या गिरणीच्या पेटंटसाठी देखील त्यांनी प्रयत्न सुरू केले असून वर्षभरामध्ये पेटंट मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे.
हे चक्कीचे वैशिष्ट्य असं आहे की एकतर आपल्याला चांगलं सकस आहार आणि सकस पीठ मिळणं आणि व्यायाम करण्यासाठी बाहेर रोडवर असुरक्षित ठिकाणी जाण्याची बिलकुल आवश्यकता नाही. घरातली घरात आपण दररोज व्यायाम करू आणि घरातली घरात आपली सायकलिंग होईल आणि त्याच्यातून चांगलं सकस पीठ मिळेल. कारण आपण गिरणी बनविल्यानंतर दोन दिवस इथं चालवतो आणि चालवून त्याची पूर्ण प्रॅक्टिस करून घेतो की त्याच्यात काही दोष राहिला असला तर ते ग्राहकापर्यंत नाही जायला पाहिजे आणि त्याच्यात काही समस्या नाही यायला पाहिजे.
विजेशिवाय चालणाऱ्या आणि शारीरिक व्यायाम करून घेणाऱ्या या गिरणीची चांगलीच चर्चा या परिसरात होत असून केवळ आठवी पास असलेल्या सुनील शिंदे यांनी ही गिरणी बनवून मोठी क्रांती घडवून आणली हे मात्र नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
हवामान. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राजकीय घडामोडींना वेग. पंतप्रधान आज केरळ आणि तामिळनाडूमध्ये करणार प्रचार. बिहारमध्ये एनडीए आघाडी लोकसभेच्या सर्व चाळीस जागा लढवणार. घटक पक्षांबरोबर झालेल्या चर्चेत जागा वाटपाबाबत झाली सहमती. काँग्रेस कार्यसमितीची आज नवी दिल्लीत होणार बैठक. लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाचा जाहीरनामा करणार निश्चित. प्रत्येक निवडणूक रोख्याचा क्रमांक स्टेट बँकेनं निवडणूक आयोगाला सादर करावा. स्टेट बँकेनं कुठलीही माहिती न लपवता सर्व तपशील द्यावा, सर्वोच्च न्यायालयाचे स्टेट बँकेला निर्देश. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं मुंबई मनपाचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांच्यासह सहा राज्यातील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे दिले आदेश. नागरिकत्व सुधारणा कायद्याला प्रतिबंध करण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. आणि सरकारनं आजवर केलेल्या जनहिताच्या कामांना जनता योग्य तो न्याय देईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
तुमच्या आमच्या अर्थकारणाचा अर्थ बंदा रुपया. अर्थकारणाचा अर्थपूर्ण अनुभव बंदा रुपया. प्रसारण सोमवार.